नमस्कार सर्वांना, मी Jayashree Patil. आपल्या सर्वांना भोगी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण भोगीची भाजी करणार आहे. ही सगळं तयारी करून घेतली मी. एक कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो, हा पावट्याची शेंगा, ही घेवड्याची शेंग, ही बटाटू, ही हिरवा हरभरा, फ्लावर, वांगी, गाजर, हे वाटाणा, हे बोरं आणि हे शेंगदाणे आणि हे आपलं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचं वाटण करून घेतलंय. तेल ओतून घेतलं आपण. आता थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं, कांदा टाकते तळायला. आता तर कांदा थोडासा लाल तळून घ्यायचा. टोमॅटो टाकते आता. वाटण टाकते आता. ह्यात आपण खोबरं, कोथिंबीर आणि थोडं आलं ह्याचं वाटण करून घेतले. तर हे आपलं घरचा मसाला दोन चमचे टाकते. मी सगळ्या भाज्या टाकून घेते. आता भाजून घेते जरा. आता बाकीच्या भाज्या अजून टाकते.
हे शेंगदाणे, जरा मीठ टाकून घेते थोडंसं. जरा मसाला थोडा वापरून घेते, जरा झाकून ठेवते. पाणी गरम दुसरं कर दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवते आणि त्यात ओतते मग पाणी. आपण मगाशी तीळ विसरलो होतो, थोडं तीळ तर पाहिजेच भाजीला आज. तर गरम पाणी ओतून घेते. झाली आपली भाजी छान. झालं आपलं भोगीच ताट तयार. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.